नमस्कार, मी Adv. सौ vaishalli atul korate. मी आज आपल्याला हॉस्पिटलमध्ये अवाजवी बिल लावले तर रुग्णांचे अधिकार कोणते त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. मी रोज वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या विषयांवर माहिती देत असते. आपल्याला व्हिडिओ कसे वाटतात काय मला ते नक्की कॉमेंटमध्ये मेसेज करून सांगत जा आणि कोणत्या विषयावर आणखी कायदेशीर माहिती हवी असेल तर ते देखील मला कॉमेंटमध्ये सांगत जा. आता आपण बघूया हॉस्पिटलमध्ये अवाजवी म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त जर बिल आलं, त्यांनी नको त्या गोष्टींचं बिल लावलं तर आपण काय करायचं, म्हणजे पेशंटनी ते कायदेशीररित्या कसं हाताळायचं याबद्दल मी आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तरी पण तुम्ही लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आजकाल खाजगी हॉस्पिटलमध्ये अनावश्यक तपासण्या म्हणजे वेगळ्या टेस्ट करायला लावतात, महागडी औषधं, त्याचे मेडिकल बिल खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, ICUचे जादा चार्जेस लावले जातात, बिलाची माहिती न देता मोठे बिल देणे हे अशा अनेक गोष्टी तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. म्हणजे आपण ज्या वेळेला ॲडमिट होतो त्यावेळेला आपल्याला वापरले न जाणारे औषधंसुद्धा त्यात लिहिलेले असतात. म्हणजे औषधं लिहितात बिलामध्ये मेडिकलच्या, पण ते आपल्याला यूज होतात की नाही माहिती नसतं. ते आपल्याला म्हणतात की आम्ही वापरलो आहे. हाताचे ग्लोव्ज असू देत, क्रीम असू देत, त्यात पावडरी असतात किंवा इंजेक्शन असतात, काही सलाईनच्या बाटल्या असतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की जे त्या वापरत नाहीत. आणि जर 100 असते लिहिलेल्या तर त्यातल्या त्या 50 वापरल्या जातात, 20 वापरल्या जातात, आपण ते बघत नाही आणि त्याचं पूर्णपणे बिल ते आपल्याला लावतात. आपण आधीच त्या पेशंटमध्ये ते बघण्याची ते तयारी नसते, तो मेंटली डिस्टर्ब असतो आणि हे असे मोठे भले बिलं ते लावतात आणि आपण ते अजिबात बघत नाही आणि मग मोठ्या प्रमाणात बिल आल्यावर आपल्याला खूप टेन्शन येतं आणि ते कसं हाताळायचं, त्या कायदेशीररित्या आपण काय त्याच्यावर माहिती घेतली पाहिजे आणि आपण मग ते कसं फेस करायचं हॉस्पिटलमध्ये, म्हणून मी तुम्हाला आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर मोठ्या प्रमाणावर बिल आल्यावर तर काय करायचं? तक्रार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. पेशंट हा आधीच आर्थिक आणि शारीरिक आणि मानसिकरित्या पूर्णपणे खचलेला असतो ह्या सगळ्या गोष्टींनी. तो वेगवेगळ्या विचारात टेन्शनमध्ये असतो, त्याला लवकर बरे होऊन घरी जायचे असते आणि हॉस्पिटलमध्ये जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त हॉस्पिटलचे बिल येते तेव्हा त्याची मानसिक स्थिती आणखी खराब होते. पण सर्वच पेशंटचे मेडिकल क्लेम किंवा पॉलिसी असतेच असं नाही आहे. बऱ्याच वेळा क्लेम किंवा पॉलिसी नसणारे पेशंटही हॉस्पिटलमध्ये असतात. आता काय करायचं त्याच्यावर आपण अशा वेळेस तुम्हाला काय त्यांनी तुम्ही काळजी घेतली पाहिजे ते सांगते तुम्हाला मी. त्याचे कायदेशीर अधिकार कुठले आहेत? त्याच्या जवळच्या नातेवाईकांनी हॉस्पिटलला हा जा विचारला पाहिजे आणि बिलाची नीट चौकशी केली पाहिजे. म्हणून आज मी या वेगळ्या विषयावर तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्यास हा व्हिडिओ कसा वाटतो तुम्ही नक्की मला सांगा. सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट समजून घ्या.
कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट 2019नुसार रुग्ण हा डॉक्टरांचा ग्राहक म्हणजे पेशंट आहे. हॉस्पिटल आणि डॉक्टर हे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत. Indian Medical Association versus VP Shanta 1995च्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने ठरवले की पेड मेडिकल सर्व्हिस या ग्राहक संरक्षण कायद्यात येतात. म्हणजेच चुकीची सेवा देणे, अवाजवी बिल आकारणे, निष्काळजीपणा करणे यासाठी ग्राहक न्यायालयात केस करू शकतो, म्हणजे पेशंट केस करू शकतो. अवाजवी बिल म्हणजे काय? खालील प्रकारे बिल लावलेले असेल तर ते अवैध किंवा अवाजवी ठरू शकते. न केलेल्या टेस्टचे बिल, डॉक्टरनी न तपासता फी आकारणे, सरकारी दरापेक्षा जास्त चार्जेस लावणे, ICUमध्ये विनाकारण ठेवणे, एकाच औषधाचे दोनदा चार्जेस लावणे, बिलाचा ब्रेकअप न देणे, म्हणजे त्यांना 2 दिवसाची त्यांना ॲडमिट करायची प्रोसेस असेल तर ते 4 दिवसाचं बिल लावतात. अशा बऱ्याच वेळा गोष्टी होतात. ICUमध्ये देखील जास्त बिल लावलं जातं, विनाकारण ठेवलं जातं. क्लिनिक एस्टॅब्लिश ॲक्ट 2010नुसार हॉस्पिटलने दरपत्रक, रेट चार्ट दाखवणे बंधनकारक आहे. रुग्णांचे कायदेशीर अधिकार कुठले आपण ते बघूया. बिलाचा तपशील मागण्याचा अधिकार, प्रत्येक चार्जेसचे स्पष्टीकरण देणे हे त्यांना मागू शकतो आपण आणि लावणे गरजेचं आहे. म्हणजे काय, बिलाचा तपशील मागण्याचा पूर्णपणे आपल्याला अधिकार आहे आणि त्यांना चार्जेस लावल्याचं स्पष्टीकरण देणे हेही गरजेचं आहे. तर मेडिकल रेकॉर्ड मिळण्याचा अधिकार, आपण जे मेडिकल रेकॉर्ड ते देतात ते पण आपल्याला त्यांनी दिला पाहिजे. डिस्चार्जचा सारांश त्यांनी दिला पाहिजे. रिपोर्ट्स कुठले आहेत तेही दिले पाहिजे. बिलाची कॉपी त्यांनी आपल्याला दिलीच पाहिजे. 72 तासात रेकॉर्ड देणे बंधनकारक आहे. अनावश्यक उपचार नाकारण्याचा अधिकार, न सांगता उपचार कायदेशीर चुकीचे आहे. ग्राहक न्यायालयात तक्रार करू शकतो आपण. कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट 2019 सेक्शन 35 नुसार जिल्हा ग्राहक आयोगाकडे आपण तक्रार करू शकतो, भरपाई मागू शकतो आणि नंतर बिल रद्दसुद्धा आपण करू शकतो, त्याची मागणी आपण करू शकतो. मानसिक त्रासाची नुकसान भरपाई आपण मागू शकतो. ह्या सर्व गोष्टी ग्राहक न्यायालयामध्ये आपण तक्रार करू शकतो. फसवणूक असल्यास गुन्हा होऊ शकतो का? तर जर जाणून बुजून चुकीचे बिलं लावले असतील तर आपली फसवणूक झाली आहे आपण असा गुन्हा दाखल करू शकतो. IPC section 420नुसार फसवणूक झाली किंवा चिटिंग केली असंही आपण गुन्हा हा त्याच्यावर दाखल करू शकतो. IPC section 406नुसार विश्वासघात केल्याची पोलीस तक्रार म्हणजे FIR देखील करू शकतो. तक्रार कुठे करायची आपण? तर हॉस्पिटल प्रशासनाकडे आपण लेखी तक्रार करता येते आपल्याला. ग्राहक न्यायालयाकडे तक्रार करता येते. राज्य वैद्यकीय परिषद म्हणजेच मेडिकल काउन्सिलकडे तक्रार करता येते. सरकारी हॉस्पिटल असेल तर RTI act 2005 अंतर्गत माहिती मागता येते. महत्त्वाच्या टिप्स कुठल्या आहेत आपण आता ते बघूयात. सर्व बिलांच्या कॉपी तुम्ही जवळ ठेवा. डॉक्टरने सांगितलेले लिहून ठेवा. कॅश न देता शक्यतो डिजिटल पेमेंट करा, म्हणजे ऑनलाईन पेमेंट करा. गुगल पे, फोनपे आणखी कुठलं असतील त्याच्यावरनं तुम्ही पेमेंट करा, म्हणजे तुमच्याकडे तो प्रूफ राहतो. कॅश हा प्रूफ धरला जाणार नाही. डिस्चार्जच्या वेळी बिल तपासून घ्या. ज्यावेळेला डिस्चार्ज होतो त्यावेळेला कुठलं बिल कशाचं काय लावलं आहे हे तुम्ही नीट चेक करून घ्या. दबावाला अजिबात बळी पडू नका. अशी थोडक्यात मी तुम्हाला कायदेशीररित्या मेडिकलमध्ये बिल जर प्रमाणापेक्षा जास्त आलं असेल तर तुम्ही कोणती कायदेशीर माहिती तुम्हाला पाहिजे ही मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. धन्यवाद.